आपल्याला आता बऱ्याचशा गोष्टी माहीत झाल्या असतील की मोर्चाची 6 तारीख 5 तारीख का झाली वगैरे सगळ्या गोष्टींचा. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेवर ज्या पद्धतीने आक्रमण होतंय हे आक्रमण मराठी माणसांनी एकत्रितरित्या परतवून लावणं गरजेचं आहे. या भूमिकेतनं सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन काल संजय राऊतांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की 6 तारखेला आषाढी एकादशी आहे, वारीचं सगळं कव्हरेज होत असतं, मुंबईमध्ये पण वारी होत असतात आणि विठ्ठलाची मंदिरं आहेत तिकडे गर्दी होत असते, तर त्या दिवशी मोर्चा काढणं योग्य ठरणार नाही. आणि आमची भूमिका अशी होती की 7 तारखेला जर काढला तर सोमवार आहे, सुट्टीचा दिवस नाहीये, त्यामुळे जे पालक असतील, शिक्षक असतील, अगदी विद्यार्थी असतील ज्यांना या मोर्चात सहभागी व्हायचंय त्यांना ते सहभागी होणं शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वानुमते ही 5 तारीख ठरली आणि त्याप्रमाणे सर्व राजकीय पक्ष, सर्व कलाकार, सर्व साहित्यिक या मोर्चामध्ये सहभागी होतील. मराठी माणसाची ताकद ही काय आहे आणि मराठी भाषेवर जर आक्रमण करायचा तुम्ही प्रयत्न केलात तर मराठी माणूस कशा पद्धतीने ते परतवून लावतील हे देशाला हा संदेश जाणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टीने हा 5 तारखेचा मोर्चा होणार आहे आणि त्या दृष्टीने हे एक सकारात्मक पाऊल आहे असं मी मानतो.